नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुलांच्या स्कूल चालू होत आहेत, त्याचप्रमाणे मुलांच्या टिफिनसाठी हा मंचूरियन paratha तुम्ही नक्की ट्राय करू शकता. भरपूर भाज्यांचा वापर करून डब्यासाठीच नाही तर तुम्ही डिनरसाठी, लंचसाठीही एकदा ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने भाज्या छान मी चॉप करून घेतलेल्या आहेत बारीक चॉपरच्या साहाय्याने. इथे कोबीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण हा मंचूरियन paratha आहे. त्याचप्रमाणे इथे मी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, गाजर किसून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि बघू शकता ह्या हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या सर्व भाज्या व्यवस्थितरित्या एकत्र मी हाताने मिक्स करून घेणार आहे. यामध्ये काय होतं की मुलांना भाज्याची क्वांटिटी प्रमाण जास्त जातं पोटामध्ये, त्यामुळे मी हा paratha तयार केला आहे. हेल्दी असा paratha. इथे मी लसूण आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, सोया सॉस घेतलेला आहे 2 चमचे, त्याचप्रमाणे टोमॅटो केचप आहे 1 चमचा, रेड चिली सॉस आहे यामध्ये 1 चमचा. मुलं मोठी असतील तर सॉसचं थोडं प्रमाण वाढवलं तरी हरकत नाही. विनेगर घेतलेला आहे 1 चमचा. तर सेम मंचुरियनसारखी टेस्ट येते म्हणून मुले आवडीनं खातात. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, कारण या भाज्यांना पूर्णपणे ह्या सॉसचं आणि मिठाचं पाणी सुटणार आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या हातानेच आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे या भाज्यांना, हे सॉसेस आणि मीठ. तर बघू शकता भाज्यांचं प्रमाण थोडं जास्त पाहिजे म्हणजे paratha छान लागतो. लाल मिरची पावडर, हळद घालून घेतलेली आहे, हलकंसं चवीनुसार घातलेलं आहे. तर तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही, कारण हिरवी मिरचीचे तुकडे ऑलरेडी घातलेले आहेत. तर बघू शकता छान याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये छोट्या पळीच्या साहाय्याने मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी इथे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ थोडं 1 चमचा वापरलं तरी हरकत नाही. जोपर्यंत याचा छान गोळा बनत नाही तोपर्यंत पीठ घालायचं आहे, पण शक्यतो पिठाचं प्रमाण कमी वापरा आणि भाज्यांचं प्रमाण वाढवा, म्हणजे हा paratha जास्त छान लागेल. तर अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या थोडा तेलाचा हात लावून मऊ करून घेतलेला आहे पीठ मी आणि ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने याला मी लाटून घेणार आहे. तर थोडंसं पीठ पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये गव्हाचं किंवा बेसन पीठ ॲड केलं तरी हरकत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने पीठ लावत लावत मी याचे छोटे छोटे पराठे करून घेणार आहे, जेणेकरून मुलांना खायला खूप छान वाटते. मोठा paratha नको वाटतो. आणि इथे मी एका डब्याच्या साहाय्याने याला छान शेप देणार आहे. असंही भाजलं तरी हरकत नाही, पण जरा paratha गोल असेल तर खायला मजा येते, दिसायलाही छान दिसतो paratha. अशा पद्धतीने तुम्ही मोठा बनवला तरी हरकत नाही. तर याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता की याला मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे.
तर याला तूप लावत लावत आपल्याला छान याला पहिल्यांदा आधी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तूप लावायच्या आधी. तर नंतर वरून मी तूप, तुम्ही बटर लावलं तरी हरकत नाही किंवा तेल लावलं तरी हरकत नाही, पण छान हा क्रिस्पी भाजावा म्हणून याला मी वरती छान तूप लावून भाजत आहे, जेणेकरून हा छान हेल्दी बनावा. तर अशा पद्धतीने याला मी छान प्रेस करत करत व्यवस्थित क्रिस्पी भाजून घेतलेला आहे. खूप सुंदर असा हा paratha लागतो. तुम्ही नक्की मुलांच्या टिफिनसाठी एकदा तरी ट्राय करून बघा. मुलं आवडीनं खातील, मुलं काय मोठीही नक्कीच खातील, किंवा कधी नाश्त्यासाठी चेंज हवा असेल तर हे पराठे तुम्ही ट्राय करू शकता. तर बघू शकता, जर paratha लाटून जमत नसेल तर अशा पद्धतीने थोडंसं तव्याला तेल लावून असं थापून जरी थालीपीठासारखं केलं तरी हरकत नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीचा paratha तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हेल्दी असा आहे, पण काहीतरी मुलांना जुगाड करावं लागतं खाण्यासाठी, म्हणून याला मंचुरियनचे वेगवेगळे सॉसेस मी घालून घेतलेले आहेत. तर बघू शकता, यामध्ये छान तेल सोडून तूप सोडून मी छान याला भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व पराठे मी अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. तर क्रिस्पी भाजणं गरजेचं आहे. याला शेजवान चटणीसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत किंवा नुसताही हा paratha खूप छान लागतो. दह्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.